Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आत टाकले, सामनाचे तुरुंगात टाकले, त्यांना 6 महिने आत टाकले आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली, कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची 50 लाख का 1 कोटी देणगी दिली. आरोप होतं काय 100 कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला 6 महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कोणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठं तरी कुणाचं तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आत टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचं हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचं कायमचे दिसतं. मला ते नोटीस दिली आणि ज्या वेळेला मी नोटीस दिली तर मी आत्ता येतो, आता आल्यावर सगळे हात जोडत चाली घेऊ नका पण. आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस दिल्या. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की फला विचारे नावाचे एक आमदार कोकणाचे, त्यांच्याकडे हे झालं. आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना यानाच्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम आहे. आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनंच आलेली, दुसरं काही नाही आणि त्याची काही चिंता नाही. एका बाजूनं निवारा तो देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ते.
होणारी महागाई या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ओझरता उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं. पण ते प्रश्न न मांडता, त्याच्यावर भाष्य न करता भावना होण्याची भूमिका हा मूळ प्रश्नाच्या करून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी यातनं झालेली दिसते. तर ठीक आहे. आणि तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो राहून गेला असं वाटतं, मुख्यमंत्री होते नाही तर या दोघांच्या असताना सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न आहेत. विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आता आमचे काही सहकारी इथं बसलेत की आज ते ITचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी बरेच प्रयत्न करतात. मला असं दिसतंय कदाचित एखाद्या महिन्यात किंवा दीड महिन्यात एक ITच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी पूर्ण केले. एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर हे एकेकाळची औद्योगिक नगरी, कष्टकऱ्यांची नगरी. आज इथल्या जुन्या काळाच्या ज्या मिल होत्या त्या सगळ्या आता बंद झालेल्या आहेत. नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी 40-50 हजार तरुण सोलापुरातून त्या ठिकाणी कामाला येतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे. मला असं वाटतं की त्या औद्योगिकरणाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं औद्योगिकरणाला त्या औद्योगिक क्षेत्रात काम करणारे, कष्ट करणारे कामगार लागतात. इथं कामगारांची संख्या प्रचंड आहे, त्याची काही कमतरता नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक द्यायची आवश्यकता होती. पण त्याही प्रश्नाकडं त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळे ठीक आहे, प्रधानमंत्री आले, मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इथे भल्याच्यासाठी फळामध्ये काय पडलं याचा विचार केला तर त्याचं काही समाधानक चित्र या ठिकाणी दिसत नाही. कुणी यायचे होते ते आले का? आज आले का?
आले मी राहिले.
ठीक आहे, जगती. आणि साहजिकच आम्हा सगळ्यांना उत्सुक्य होतं की काय भूमिका घेतात, काय भूमिका मांडतात. या प्रकल्पाचं उद्घाटन त्यांनी केलं. माझ्या मते मी बातम्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या आहे. या प्रकल्पाचं 100% श्रेय हे आदम मास्तर नाही आणि ते आजच नाही, अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, मला वाटतं हा तिसरा टप्पा होता.
तिसरा टप्पा.
आणि सामान्य माणसाला, विशेषतः कष्टकऱ्यांना, विडी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आदाम मास्तर हे सातत्यानं प्रयत्न करत होते. आणि कालचा हा प्रकल्प हा त्यांच्या मेहनतीचा प्रकल्प आहे. मला असं वाटलं होतं की ठीक आहे, राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात, विचारधारा वेगळी असते, पण विधायक कामं काही वेगळी असतात. हे विधायक काम होतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या समोर प्रधानमंत्री चार शब्द जर चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं, तर ते शोभून दिसलं असतं. पण प्रत्येक ठिकाणी मग हे डाव्या कम्युनिस्टांचे आहेत का उजव्या कम्युनिस्टांचे आहेत का आणखीन कोणतंही आहेत, असं जर कुणी मनात ठेवलं तर विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची जी भूमिका हवी आहे तर ती या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि ही काही गोष्ट चांगली झाली नाही. याच्याशिवाय एक गोष्ट चांगली झाली, हजारो लोक त्या ठिकाणी आले. साहजिकच आहे की समजा किती घरं, 10,000 का 20, 15,000 घरं, एका घरातले 3 लोक जरी आले, कारण घर हा आयुष्याचा ठेवा आहे, त्यामुळे 3 किंवा 4 लोक झाले तरी 50-60 हजार लोक हे त्या ठिकाणी होते.
15,000.
आणि त्यामुळे एवढे लोक जमले याचा अर्थ आमची लोकप्रियता आहे असं समजून जर कुणी भूमिका घेतली तर ती कितपत योग्य याचा विचार त्यांनीच करावा. आणखी एक तिथे बातमी मला वाचायला मिळाली की प्रधानमंत्री फार भावनाच झाले. ठीक आहे, हा व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारचा निवारा मिळाला असता तर आनंद झाला असता, असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसतंय. पण त्याच्यावर मी काही भाष्य करू शकत नाही, कारण ती चर्चा अजून झाली
पण तुमची मध्ये बांधणी चालू होती राष्ट्रवादीला इथली जागा घ्यायची.
आमची डेफिनेटली या जिल्ह्यात आम्हाला अधिक लक्ष घालायला संधी आहे असं वाटतं, पण आघाडीला काही त्रास होईल, आघाडीची बिघाडी होईल असं आम्ही काही होऊन देणार नाही.
साहेब, जरांगे पाटील यांनी
परवा सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एक वक्तव्य केलं एका सभेमध्ये की मला आणि प्रणिती शिंदेला भाजपकडून ऑफर आहे पक्षात येण्यासाठी. काय नक्की या संदर्भात कशा
मला माहिती आहे.
साहेब, जरांगे पाटील यांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि लोकसभा लढावी असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
विधान.
म्हणजे असं त्यांचं मत आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय सांगणार.
पण जरांगे पाटलांचं जे काही त्यांची मागणी आहे ते हाताळण्यामध्ये सरकार कुठेतरी अपयशी पडते, कारण सातत्याने आश्वासनं त्यांना मिळतात. काल त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली केवळ आश्वासनाने आमचं भागत नाही, आम्हाला ठोस निर्णय पाहिजे, अन्यथा आम्ही आजपासून मोर्चामध्ये ठाम आहोत. आज ते मुंबईला जात आहेत. काय
ते आश्वासनं पाळली नाहीत असं दिसतंय, कारण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास सोडायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार केला आज ते का पुढे येत नाहीत. याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाही आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असं दिसतं.
करताना असं बोललं आहे. अजित पवार यांनी एक सहकारी संस्थेच्या कार्यक्रमात भाषण करताना असं बोललं आहे की वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही. तर प्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका केल्या जाते.
तुझं काय? तुझं काय?
नाही, वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा, आणि अशी किती लोकांचं सांगू प्रश्न, याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं.
साहेब?
करतो दोन.
नाही, सगळ्यांचा आहे की ज्यांच्या विरुद्ध रोहितदादांचा नक्की आहे, पण त्याच्यावर इतरांचाही आहे. आणि याच्यासाठी शेवटी कोर्टात लढणं, वास्तव चित्र मांडणं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते. ते सांगितलं ना, तुम्हाला सांगितलं ना की या आयुधाचा संबंध राजकीयदृष्ट्या वेगळी मतं मांडणाऱ्यांना नाउमेद करणं, तिथं दहशत निर्माण करणं, याच्यासाठी हा वापर करणं हा कार्यक्रम चालू आहे.
पद्धतीनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
याच्या आधी सरकार होती, त्यांच्या कारकिर्दी नरसिंहरावच्या काळात आल्याच्या नंतर या आयुधांचा वापर करतोय. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल आणि या प्रवृत्तीला विरोध करावा लागेल. पण तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्हाला असं कुठं दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशहाच्या पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करायचं. आम्ही सगळे एका विचाराने आपसात बसून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो. असं आहे की आम्ही एक कमिटी केली, त्या कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जयंत पाटील आणि आपले काय त्यांचं
जितेंद्र
जितेंद्र.
जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील हे आमच्याकडनं, काँग्रेसकडनं अशोकराव चव्हाण आणि नाना पटोले आहेत, शिवसेनेच्याकडून हे जे राऊत आहेत संजय ते आहेत.
संजय राऊत.
आणि आमची अशी इच्छा आहे आणि चर्चाही आम्ही आपसात केली की आम्ही याच्यामध्ये डाव्यांनाही सगळ्या घेणार आहोत. उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष किंवा लेफ्ट अँड राईट कम्युनिस्ट, आणि त्याच्याबरोबर ही जी वंचित जे संघटना आहे प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आहे, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंचे बोलणं झालं आहे आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा पक्का आहे. लवकरच त्या संबंधीचा अंतिम निर्णय होईल आणि या सगळ्या समूहाच्या वतीनं उद्याच्याला उमेदवार उभं करण्याची कल्पना आमच्या सगळ्यांची.
साधारणतः जी चर्चा आम्ही लोकांनी केली, मी त्या चर्चेत नाही आहे, पण जे आमच्या सरकारने मला रिपोर्टिंग केलं की 48 जागा आहेत, त्या 48च्या ठिकाणी जवळपास 35-36वर एकमत आहे आणि बाकीच्यांची चर्चा त्यांची चालू होईल.